नमस्कार, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. रंजितसर निंबाळकर हे प्रकरण कोर्टामध्ये सध्या चालू आहे आणि त्यातील मुख्य कारण म्हणजेच रंजितसर निंबाळकर यांचा सुंदर बैल. सुंदर बैल हा रंजितसर निंबाळकर यांच्या दावणीला यावा अशी सर्वांचीच इच्छा आहे, परंतु आता या विषयाला वेगळे वळण लागलेले आहे. अंकिताताई निंबाळकर यांनी सुंदर बैलास घेण्यास आता नकार दिलेला आहे. सुंदर बैल हा रंजितसर निंबाळकर यांनी घेतल्यापासून अतिशय फॉर्ममध्ये धावत होता. त्याने मुंबई येथील बिंदोड क्षेत्र गाजवले, तसेच ओपनची सुद्धा मैदाने त्यांनी बरीचशी गाजवलेली आहेत आणि सध्या घडीला तो फॉर्ममध्ये चाललेला होता आणि त्याच्याच खरेदीविषयक रंजितसर निंबाळकर यांची दुर्दैवी हत्या झाली आणि हे प्रकरण संपूर्ण बैलगाडा क्षेत्राला देऊन गेले. रंजितसर निंबाळकर हे प्रकरण यामधील खरेदीदार म्हणजेच सुंदर बैलाची खरेदी करणारे गौतम काकडे व संतोष तोडकर आणि या प्रकरणातील आरोपी गौतम काकडे, गौरव काकडे, शहाजी काकडे व त्यांचे दोन कामगार अंकिताताई निंबाळकर हे सध्या सुंदर बैलाचा ताबा घेण्यास नकार देत आहेत. सर निंबाळकर या प्रकरणातील आरोपी शहाजी काकडे यांनी जामीन अर्ज केलेला होता, तर हा जामीन अर्ज कोर्टाने फेटाळून लावलेला आहे. या सुंदर बैलाच्या व्यवहारामध्ये सदोतीस लाखाला हा व्यवहार ठरलेला होता आणि त्यामधून तेवीस लाख रुपये हे रंजितसर निंबाळकर यांना देण्यात आले होते. यामधून बाकी राहिलेले चौदा लाख रुपये हे नंतर देण्याचा निर्णय त्यांच्यामध्ये झालेला होता आणि त्या दरम्यानच रंजितसर निंबाळकर यांचा दुर्दैवी ही घटना घडलेली आहे. या प्रकरणामध्ये राहुलभाई पाटील यांनीही खूप मदत केलेली आहे अंकिताताई निंबाळकर यांना. मित्रांनो, या प्रकरणामध्ये अंकिताताई निंबाळकर यांनी सुंदर बैलाचा ताबा घेण्यास नकार का दिलेला आहे हा सर्वांनाच प्रश्न पडलेला असेल. तर यामध्ये अंकिताताई निंबाळकर अर्थातच निंबाळकर कुटुंबीय आणि संतोष तोडकर यांचा संपर्क या सुंदर बैलाच्या व्यवहारामध्ये बऱ्याचशा वेळा झालेला आहे. या अगोदर अंकिताताई निंबाळकर यांच्या वकिलामार्फत कोर्टाला निवेदन देऊन सुंदर बैल हा अंकिताताई निंबाळकर यांच्याकडे यावा म्हणून असे कोर्टाला सांगितले होते. परंतु त्यावर त्यानंतर संतोष तोडकर यांच्या वकिलांनी हा सुंदर बैल हा अंकिताताई निंबाळकर यांना देऊ नये असे कोर्टाला सांगितले. यामध्ये या अगोदरच अंकिता निंबाळकर आणि संतोष तोडकर यांच्यात बऱ्याचशा वेळा बैठका झालेल्या दिसत आहेत आणि येथे विचारविनिमय होऊनच सुंदर बैलाचा ताबा अंकिताताई निंबाळकर यांनी घेण्यास नकार दिलेला आहे असे वाटते. मित्रांनो, या प्रकरणाविषयक अंकिताताई निंबाळकर यांना नक्कीच हे वाटत असेल की ज्या प्रकरणामुळे म्हणजेच सुंदर बैलामुळे सुंदर बैलाच्या व्यवहारामुळे एवढी मोठी दुर्घटना घडली, आपल्या आयुष्यात कधी न घडणारी घटना ही घडलेली आहे, त्यामुळेच सुंदर बैलाला आपल्याकडे ठेवण्यास अंकिताताईंनी नकार दिला असावा. आणि तसेच संतोष तोडकर यांच्याकडे जर हा सुंदर बैल गेला तर चांगला सुरक्षित असणार आणि लवकरात लवकर तो मैदानांवर दिसणार सुद्धा, हा सुद्धा त्यांनी विचार केलेला असावा. हा सर्व काही विचार विनिमय होऊनच अंकिताताई निंबाळकर यांनी सुंदर बैलास घेण्यास नकार दिलेला आहे. बरोबर या प्रकरणातील यूट्यूबर आणि पत्रकार जे काही माहिती टाकत आहेत त्यांनासुद्धा काकडे आडनावाच्या एका व्यक्तीपासून धमक्यांचे फोनसुद्धा येत आहेत. तर मित्रांनो, एकूणच जे काही काकडे कुटुंब आहे ते या पत्रकारांना आणि यूट्यूबर लोकांना धमकावत आहेत आणि तुमच्याकडे पाहून घेतो अशा काही शब्दाच्या धमक्यासुद्धा या पत्रकार यूट्यूबरांना मिळत आहेत. तर एकूणच सुंदर बैलाच्या व्यवहारामुळे घडलेले एवढे मोठे प्रकरण आणि आता हे प्रकरण इथपर्यंत येऊन पोचलेले आहे की सुंदर बैलाचा ताबा अंकिताताई निंबाळकर यांनी नाकारलेला आहे. कारण त्याला तसेच असणार, त्यांचे वैयक्तिक कारण असणारच आहे. आणि अशा प्रकारे आता सुंदर बैल हा अंकिता निंबाळकर यांच्या गोट्याला येऊ शकत नाही असेच वाटते. काही दिवसांनंतर आपणास सुंदर बैल हा संतोष तोडकर यांच्या दावणीला लवकरात लवकर दिसण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर तो मैदानांवर सुद्धा लवकरात लवकर धावणार हे नक्की. मित्रांनो, सुंदर बैल हा सध्या तरी तब्येतीमध्ये डाऊन दिसत आहे आणि सुंदर बैलाची तब्येत ही पहिल्यापेक्षा थोडी खालावलेली दिसत आहे. सध्या सुंदर बैल हा काकडे यांच्याच दावणीला आहे आणि सुंदर बैलाचा ताबा हा कोर्टाकडे आहे. तर यामध्ये या बैलाला व्यायामही रोजच्या रोज मिळत नाही, सराव मिळत नाही, कोणत्याही मैदानावर घेतले जात नाही. अशा प्रकारे हा सुंदर बैल येथे अडकल्यासारखा आहे. यानंतर काही दिवसात संतोष तोडकर यांच्या दावणीला हा बैल गेल्यानंतर आणि काही दिवस त्यांना थोडा व्यायाम दिल्यानंतरच तो आपणास मैदानांवर धावताना दिसणार आहे. तर अशा प्रकारे एकूणच अंकिताताई निंबाळकर यांनी या सुंदर बैलाचा ताबा घेण्यास नकार दिलेला आहे आणि हा बैल आता संतोष तोडकर यांच्या दावणीला जाणार आहे आणि तिथपासून तो आपणास मैदानात लवकरात लवकर दिसण्याची शक्यता आहे. कारण त्याच्या सुटकेची प्रक्रिया सध्या कोर्टामध्ये चालू आहे आणि तो लवकरात लवकर बाहेर येणार यामध्ये शंका नाही.